अहो नाही रे कृष्णा, तुला संशय सगळीकडे, तिथं साथ जाशील तिथं संशयी वृत्ती तुझी. अरे कधी कोणावर विश्वास ठेवलायस तू? तुला कधी कोणाची श्रद्धा आहे कोणाबद्दल? हा अहो दादा तसं नाही, पण माझं लक्ष होतं दादा, तुमचं नसेल. एरवी कोण वाढायला आलं तर असं करत नव्हते, पण जेव्हा जेव्हा वाढाया ते, जेव्हा जेव्हा वाढाया ते, येई सुभद्रा त्या यतिते, येई सुभद्रा त्या यतिते. वाढाया ते. आणि ज्यावेळी सुभद्रा वाढायला येईल त्याच वेळी अवस्था होईल. अरे कृष्णा कसला संशय घेतोस रे? अरे तुला फक्त संशय दादा, तसं नाही. त्याचा वेश बघितला होता, हा साधूचा वेश होता, मध्य तसा साधूचा वेश असतो का हो दादा? अहो त्यांनी कसे हे केले होते, त्याचं चालणं कसं, त्याचं बोलणं कसं, हे साधूला शोभण्यासारखं नाही. वेश कसा होता? लाल शाल जोडी जरतारी, लाल शाल जोडी, झोकदार शिर बांधोनी, झोकदार शिर बांधोनी, नाचत चालले जैसा येतो, नाचत चालले जैसा येतो, नाचत चालले जैसा येतो, नाचत चालले जैसा येतो, रंगभूमी परी नट सजुनी, लाल शाल जोडी जरतारी, लाल शाल जोडी. वाजे कडकड छाटी गुलाबी, वाजे कडकड छाटी गुलाबी, माळ जपाची करी धरुनी, माळ जपाची करी धरुनी, माळ जपाची करी धरुनी, ध्यान धरुनी पाय सदा दिसे माझा, ध्यान धरुनी पाय सदा दिसे माझा, ध्यान धरून पाय सदा दिसे माझा, ध्यान धरून पाय सदा दिसे माझा, दांभिकपणाये वर तुरुनी, लाल शाल जोडी.
सर्वांगावर भस्माचे ते, सर्वांगावर भस्माचे ते, पुंड्रलावी किती रे खोनी, पुंड्रलावी किती रे खोनी, पुंड्रलावी किती रे खोनी. त्यावरी रुद्राक्षांच्या माळा, त्यावरी रुद्राक्षांच्या माळा. अरे कृष्णा, तू काय सांगतोस? अरे संशय म्हणजे संशय वृत्ती. त्यावरी रुद्राक्षांच्या माळा घालीत असे किती जपुनी लाल शाल जोडी, जरतारी लाल शाल जोडी. स्फटिकांची ती सुबक कुंडले, स्फटिकांची ती सुबक कुंडले, डुलताना हलती कानी, डुलताना हलती कानी. स्फटिकांची ती सुबक कुंडले, डुलताना हलती कानी. पायी खडावा चट चट करीती, पायी खडावा, पायी खडावा, पायी खडावा चट चट करीती, पायी खडावा चट चट करीती, पायी खडा पायी खडावा चट चट करीती, पायी खडावा चट चट करीती, पायी खडावा, पायी खडावा, पायी खडावा चट चट करीती, पायी खडावा चट चट करीती, पायी खडावा बाई खडावा चटा चटा करीती दंड शोभती करीती लाल लाल जरतारी लाल लाल जरतारी लाल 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 जोडी. कृष्णाकडे रागानं बघून एक काळी एक काळी घे मध्यमा जमा. हो, कृष्णाकडे बघून बलराम दादा चळफड चळफड गेले. वा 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 वा, नाटक मात्र सुंदर रंगलं, खात्री पटली का बलराम दादांना कुठलाच संशय आला नाही. पण आता काय?